आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या kalyan पूर्व मतदारसंघातील विविध अत्यावश्यक विषयांवर आयुक्त अभिनव गोयलजी यांच्याशी त्यांच्या दालनात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत प्रमुख मुद्द्यांवर समाधानकारक चर्चा झाली आणि तातडीच्या उपाययोजनांचे आश्वासन आयुक्त अभिनव गोयलजी यांच्याकडून देण्यात आले. कोणत्या मुद्द्यांवर आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी चर्चा केली, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिंचपाडा, आशेळे, मानेरे, दॉर्ली, नांदिवली परिसरातील पाणी टंचाई संबंधित उपाययोजना, 27 गावातील अमृत योजना व जलकुंभ प्रकल्पाची गती वाढवणे व निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करणे, विठ्ठलवाडी व संतोषनगर येथील नाले व कलवट रुंदीकरण व निचऱ्याच्या समस्या, रस्ते काम, नाले सफाई, अनधिकृत बांधकामांवर कारवाई, शासकीय जागेवर अद्ययावत रुग्णालय व क्रीडा संकुल उभारण्याची अधिग्रहण प्रक्रिया, शिवस्मारक उभारणी, रस्ते रुंदीकरण व पुनर्वसन योजना, RDSS अंतर्गत उपकेंद्रांसाठी जागा उपलब्ध करणे व जलकुंभ निर्माण करणे, प्रेक्षक गॅलरीचे काम पूर्ण करणे, तलाव स्वच्छता व बोटिंग योजना, अनधिकृत क्रिकेट टर्फ व स्टेजवर कारवाई, आधार केंद्रास परवानगी, रुग्णालयातील मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल करण्याबाबत, मालमत्ता करातील वाढ रद्द करण्याची मागणी, नवीन सार्वजनिक शौचालय, अग्निशमन वाहनांची उपलब्धता वाढवणे, न्याय प्रक्रियेतील पदोन्नती स्थगिती, अधिकाऱ्यांवरील अतिरिक्त कार्यभार त्वरित रद्द करणे, या सर्व विषयांवर आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी आयुक्त अभिनव गोयल यांच्याशी चर्चा करून आयुक्त महोदयांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळ पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.